धोम बलकवडी धरणाच्या कार्यक्षेत्रात लोणंदजवळ असलेल्या khed budruk तालुका खंडाळा गावाचा समावेश न झाल्यास निवडणुकीत मतदान न करण्याचा निर्णयावर khed budruk येथील ग्रामस्थ आजही ठाम असल्यामुळे मतदान करणार नाहीत असा इशारा देण्यात आला आहे. khed budruk येथील 350 ते 400 ग्रामस्थांनी 12 व 13 एप्रिल रोजी बैठक घेऊन धोम बलकवडी धरणाच्या कार्यक्षेत्रात khed budruk गावाचा समावेश झाल्याखेरीज लोकसभा निवडणूक मतदानावर bahishkaar टाकण्यात आला होता. यावेळी गावावर आजवर खूप अन्याय झाला आहे. 4 किलोमीटर अंतरावर धोम बलकवडीचा कालवा जात असतानाही khed budruk गाव मात्र या धरणाच्या लाभक्षेत्रातून जाणीवपूर्वक वगळले जाते. 4 किलोमीटर अंतरावर धोम बलकवडीचा कालवा जात असतानाही khed budruk गाव मात्र या धरणाच्या लाभक्षेत्रातून जाणीवपूर्वक वगळले आहे. फलटण तालुक्यात 300 किलोमीटरवरील गावांना पाणी मिळत आहे आणि 4 किलोमीटरचे आमचे गाव या पाण्यापासून वंचित ठेवले गेले आहे. अडचणीच्या वेळी बोरीगाव येथून अधूनमधून ज्या मायनवरून गावाला पाणी सोडले जाते तेथेही अनेकदा वादाचे प्रसंग उद्भवतात. नीरा देवघर प्रकल्पात या गावाचा समावेश करण्यात आला असला तरी ते पाणी कधी मिळेल याची शाश्वती नाही. संपूर्ण तालुक्याला पाणी मिळत आहे, मात्र आमचे गाव दुष्काळात आहे. तालुक्यात जमिनीचे क्षेत्रफळ व लोकसंख्येनेही मोठे असलेल्या या गावाला मात्र केवळ बघत बसण्याची पाळी आली आहे. सध्या कडक उन्हाळ्यामुळे गावासह वाड्या वस्त्यांना पिण्याच्या पाण्याची अडचण भासत आहे. अशा तक्रारी करत ग्रामस्थांनी गावाला प्रथम धोम बलकवडीचे पाणी सोडा मगच मतदान करू असा ठाम निर्णय घेतल्याने मतदानावर bahishkaar टाकण्यात आला आहे. तसेच या गावामध्ये मतदान केंद्र 3 बूथ क्रमांक आहेत आणि एकूण मतदान 3550 एवढे आहेत. तसेच मतदान केंद्र क्रमांक 256 69मध्ये 1280 मताने आहेत. त्यापैकी 3 वाजेपर्यंत झालेले मतदान 2 झालेले आहेत. मतदान केंद्र क्रमांक 256 70मध्ये 1325 मताने 1325 मतदान आहे. त्यापैकी 3 वाजेपर्यंत झालेले मतदान 1 झालेले आहे. मतदान केंद्र क्रमांक 256 71मध्ये 945 मतदान आहेत. त्यापैकी 3 वाजेपर्यंत झालेले मतदान 11 झालेले आहेत. एकूण मतदान 3550 पैकी झालेले मतदान 14 झालेले आहेत.
मी khed budruk गावचा रहिवासी असून आज जे मतदानावर bahishkaar टाकत आहे ते केवळ पाण्यामुळं आणि पाण्यामुळंच. आमच्या गावाच्या शेजारून दोन्ही बाजूने कॅनेल गेलेले आहेत. आज किती वर्षे झाले आम्हाला 15-20 वर्षे झाले लोक आव्हान देतात नेते मंडळी की पाणी आज येईल उद्या येईल आज येईल उद्या, आशेने 20-22 वर्षे आम्ही असंच शेती करत आहोत. निसर्गाची एवढी साथ गुरांच्या ह्याच्या शेतीचं कसं नुकसान पाण्यामुळं भरपूर नुकसान होत आहे. एक पाणी नसेल तर अख्खे नुकसान होऊ शकतं शेतीचं, भरपूर कर्जबाजारी होत्यात. कुठं जायला यायला गेलं तर सगळं पाण्या वाचून काय आम्हाला कुठं फिरता येत नाही. तरी दोन्ही साईडने कॅनेल गेलेले आमचा खंडाळा तालुक्यातील khed budruk गावचा पाणी वाटपाचा व्यवस्थित लोकांनी पुढाकार घेऊन पाणी वाटप व्यवस्थित करावे. खालून कॅनेल गेलं लिफ्ट पाणी ते आम्हाला सक्सेस होणार नाही आहे. वरून पाणी देण्याला गेलं तर आमच्यावर गुन्हे दाखल करतात. कुठल्या बाजूने आम्ही भीतर शेतकऱ्यांनी जीवन जगायचं आहे. त्यासाठी आम्हाला शासनाची व्यवस्थित शांततेत मार्गात
आम्ही कुठलंही मतदान करणार.
जोपर्यंत आमच्या गावाला khed budruk गावाला पाणी व्यवस्थित भेटणार नाही तोपर्यंत आमचा मतदानावर येथून पुढं असाच bahishkaar राहणार आहे. एवढी सगळ्यांनी नोंद घेऊन शेतकऱ्यांच्या व्यथा सरकार शासनापर्यंत पोहोचवाव्यात एवढीच मी शेतकऱ्यातर्फे विनंती करतोय. पाणी वाटप आम्हाला व्यवस्थित झालं पाहिजे. इथनं पुढं व्यवस्थित लोकांनी शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावे हीच आमची शेतकऱ्याची सगळी व्यथा आहे.
मतदान का केलं नाही याचं कारण काय सांगू शकाल?
किसन शंकर धायगुडे, राहणार khed budruk. मी शेतकरी वर्गातला माणूस आहे व ह्या दोन्ही बाजूला कॅनल डावी उजवी कुठे गेलेला आहे. आम्हाला देवघर धरणाचं पाणी असूनही आम्ही त्याच्यापासून 10 ते 20 वर्ष वंचित आहे. आत्ता आमच्याकडं पाणीसुद्धा प्यायला नाही आणि शासनाच्या वरवर मागं लागूनसुद्धा आम्हाला कुठल्याही ह्या सुविधा मिळत नाहीत. आज मुलाचं लग्न करायचं झालं तरी कुणी हे पाणी नाही या गावाला, कुठलं काय नाही. त्याच्यामुळं आपल्याला मुलीसुद्धा.
गावामध्ये मोठं मतदान होत असताना तुम्ही मतदान का जाऊ शकला नाही याचं कारण काय करू शकेल का?
चालेल, बोलतो. कारण आमचं गाव संपूर्ण आज रोजी दुष्काळात होरपळतंय. साधारण आमच्या गावाला दोन्ही प्रकल्प मंजूर झाले, निरा देवघर आणि दोन बलकवडी. निरा देवघरचा प्रकल्प मंजूर झाला 1985 साली, परंतु आज आमच्या शेजारच्या गावात पाणी त्या निरा देवघर प्रकल्पाचं येतंय, पण आम्हाला पाणी नाही. आमचं संपूर्ण गाव दुष्काळात होरपळतोय, प्यायला पाणी नाही, जमिनीला पाणी नाही, जनावरांना चारा नाही. अशी परिस्थिती असताना आम्ही कसं काय मतदान करायचं? दोन बलकवडीचं पाणी आमच्या बाजूच्या गावातून जातं. 2000 2004 98 97ला जमिनी आमच्या संपादित केल्या निरा देवघर प्रकल्पासाठी. का तर आम्हाला पाणी येईल म्हणून आमच्या लोकांनी उत्स्फूर्तपणे जमिनी दिल्या आम्हाला पाणी येण्यासाठी. त्या टायमिंगला आमच्या गावाने प्रत्येकाने जमीन दिली. 3 हेक्टर 23 गुंठ्याचा स्लॅब बसवला, त्याच्यावरची जमीन आमची संपूर्ण संपादित करण्यात आली. शिवाय आम्ही गावाला जमीन दिली आहे. महू प्रकल्पातील रांजणी गाव आमच्या गावामध्ये, आमच्या गावाचं गायरान आज रोजी गावात आमच्या घरकुलं कोणाला मंजूर झाली तर त्यांना घरकुल द्यायला एक गुंठा जमीन शिल्लक राहिली नाही. आमच्या गावाचं गायरान 30-40 एकर त्या गावासाठी दिले. एवढं आम्ही त्याग करून पण आम्हाला पाणी का नाही? आमच्या शेजारनी पाणी जाते जवळनी, तरी थोडंसं पाणी आलं की अधिकारी बंद करतात, त्रास देतात, आम्हाला कार्यक्षेत्राच्या आड घालतात, तुमचं तुळशी वृंदावन धरण कार्यक्षेत्रात नाही म्हणून. आमची एकच मागणी अशी आहे की आमच्या गावाला दोन्ही प्रोजेक्ट मंजूर असून पण आम्हाला दोन्ही प्रोजेक्टचं पाणी मिळावं. जोपर्यंत निरा देवघरचं पाणी येत नाही ना तोपर्यंत प्राधान्याने दोन बलकवडीचं पाणी आमच्या गावाला सोडावं. जेवढ्या जेवढ्या वेळेस पाणी येतं तेवढ्या तेवढ्या वेळेस आमच्या गावाला संपूर्ण गावाला पाणी सोडावं. ती पण विना अट, कारण ती अधिकारी वर्ग आम्हाला आट काय टाकतो, तुमचं गाव कार्यक्षेत्रात नाही, 25% इथपर्यंतच आहे तिथपर्यंतच आहे. आमच्या लोकांना नाहक त्रास दिला जातो.
त्याच्यामुळं आमच्या गावाला पाणी महत्त्वाची गोष्ट आले पाहिजे, म्हणून आमचा गाव पूर्ण bahishkaar घालत आहे मतदानावर.
तुम्हाला आज प्रशासनाने काय 2 दिवसापूर्वी काय इंटिमेशन दिल्या होत्या का?
आम्हाला कसलेही म्हणजे ठोस कुठलं आश्वासन नाही, काय नाही प्रशासनाचं अजिबात आम्हाला कोणत्याही प्रकारचं ठोस आश्वासन नाही आणि या सर्व याला प्रशासन जबाबदार आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव अंकुश जगन्नाथ धायगुडे, khed budruk ग्रामस्थ.